चल चल.
काय मग कुठं चालू आहे आवरून प्लॅन?
हा,
आवरून प्लॅन कुठं चालू आहे नेमका मग?
कुठंच नाही,
होय, इकडं बघा, इकडे इकडं.
घरातच बस. हा
माणसं एवढा चांगला सर्वांपर्यंत व्हिडिओ पोचवायचा प्रयत्न करतात,
हम्म
मग त्यासाठी प्रश्न विचारायला लागले मी. हो नाही हो.
कुठं नाही, आज आहे गुरुवार, तुम्हाला पूजा मांडायची म्हणून आवरलंय.
अरे दिदू, नो का दिदूचं पण आवडले. दिदू
मग तिथं नको का आवरायला?
कुठं चालले एवढं नटून नटून? हा,
तिथं कुठं चालली का तू?
कुठं चालले नटून एवढं सांग.
कुठं चालली सांग तिथं सगळ्यांना.
कुठं चालले एवढं नटून सांग. तर दिदूचा बोलायला मूड नाही बघा, दिदूचा बोलायला मूड नाही. ते आता लागली खेळाय ना ती.
दिदूचा डान्स बघ का? डान्स बघ, दाखवा तिचा डान्स.
बघा दिदू डॅन्स चालू आहे, दाखव डान्स तुझा.
डान्स कसं करत तिथं? दिदूला छान वाटले, नवीन नवीन ड्रेस घातलाय म्हणून.
दिदूला छान वाटायला लागले आता नवीन नवीन ड्रेस घातल्यामुळं. हवा चालू आहे आयशा गजरा ही.
चल रे की मग का एक दिवस तर
बर चालू द्या चालू द्या तुमचं.
मग काम चालूच आहे.
हम्म चालू द्या चालू द्या.
Thank you तुम्हालाच आणून दिल्याबद्दल गजरा.
आवडतंय तुम्हाला म्हणून आणायला लागतंय, नाहीतर कशाला आणतोय आम्ही. घातला नसता तर गजरा
हम्म हाताने हाताने घातला असता अजून भारी वाटला असता
का आता. हम्म आता व्हिडिओ चालू आहे, नाहीतर हाताने घातला असता.
पण तेवढं कुठं
धराचा कोण कॅमेरा असा
वीस हातात दिला असता की आपण.
हम्म तिथून धरला असता चांगला, मोबाईल तोडून टाकला असता
मग हा हा
आदळून आदळून. तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढं म्हणजे की आपले व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून एक गोष्टीचं तुमचं मनपूर्वक अभिनंदन, कारण की तुमच्या प्रयत्नामुळेच आज एक आपलं झालेलं आहे पूर्ण. तर काय झालेलं आहे पूर्ण, सहा हजार सबस्क्राईब पूर्ण झाल्यात.
तुमच्या सपोर्टमुळं
हम्म तुमच्या सपोर्टमुळेच. असा सपोर्ट करत राहा.
लवकरात लवकर आपण आपले दहा हजार सबस्क्राईब पूर्ण करूयात.
आणि
असंच तुम्ही सपोर्ट करत राहा, तेव्हा सेलिब्रेशन करू आपण छानपैकी.
तर ज्या वेळेस दहा हजार सबस्क्राईब पूर्ण होतील दहा के, तर त्यावेळेला आम्ही सेलिब्रेशन करणार आहे मित्रांनो, केक वगैरे कापून. कारण की इन्स्टाचे सबस्क्राईब लवकर होत्याल, पण यूट्यूबचे व्हायला लय वेळ लागतंय आणि लय मेहनत करायला लागते मित्रांनो.
यूट्यूबच्या व्हायला लय मेहनत लागते.
तर त्यावेळेला आम्ही मस्तपैकी केक वगैरे कापणार आहे दहा के पूर्ण झाल्यामुळं. आणि आपले इन्स्टाचे पण एक मागं पुढं त्या त्याच आठवड्यामध्ये होतील किंवा मागं पुढं जरा होईल, पण दोन्ही एकाच टायमाला होणार आहेत. आणि फेसबुकचं पण आले थोडक्यात, आता फेसबुकवर पण आठ हजार तीनशे का चारशे काय तर झालेले आहेत, ते पण आले दहा हजारापर्यंत. तर तिन्ही जर काही एकत्र झाले तर एकदम मस्तच अजून मजा येणार आहे.
तीन केक आणायचे मग, फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम.
हम्म तीन केक आणा. आधीच प्लॅनिंग ठरवलेत बघा ह्यांनी.
मग
तर जसं मित्रांनो तुम्ही यूट्यूबला पण सपोर्ट करताय तसं आपली इंस्टाला पण I D, तिथं पण जाऊन नाव सर्च केलं तर Suraj Satpute तुम्हाला आपले व्हिडिओ अजूनही बघायला मिळतील. आणि फेसबुकवर पण आपली I D मित्रांनो, नक्की सपोर्ट करा तिथं पण.
इकडं बघा लिखीचं काय चालू आहे.
आणि व्हिडिओ कसे वाटतात आपले नक्की कमेंट करून सांगत जा.
काय करायला लागले?
नका देतो इचरा लागली, काय करते देतो तू?
<laughs>
होय
दीदीचा मेकअप चालू आहे.
मेकअप चालू आहे बघा ते तुझा. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आणि जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.